कराड तालुक्यातील चचेगाव येथे सामाजिक बांधिलकीची जाणीव जपणारे एक भव्य मोफत आरोग्य शिबिर उत्साहात पार पडले. सह्याद्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कराड, श्री धनलक्ष्मी फाउंडेशन आणि ॲडव्होकेट दादासाहेब चव्हाण विद्यासंकुल आणि जिल्हा परिषद वारुंजी गट यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. वाढत्या औषधांच्या किमती, महागडे उपचार सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जात असताना आरोग्यसेवेचा हा उपक्रम नागरिकांसाठी खऱ्या अर्थाने वरदान ठरला. चचेगाव पंचक्रोशीतील शेकडो रुग्णांनी येऊन आपल्या विविध आरोग्य तक्रारींची तपासणी करून घेतली. या शिबिराचे मार्गदर्शन दिलीपभाऊ चव्हाण तर संकल्पना आणि नियोजनाची धुरा अरुणाताई दिलीपभाऊ चव्हाण यांनी समर्थपणे सांभाळली. अरुणाताई प्रत्येक रुग्णांशी आत्मीयतेने संवाद साधत घरातील व्यक्तीची काळजी घ्यावी तशी काळजी घेताना दिसल्या आणि हीच या शिबिराची विशेष ओळख ठरली. या शिबिरात रक्तदाब, ग्लुकोज, ई सी जी, नेत्र तपासणी, फिजिओथेरपी तसेच डॉक्टर वृषाली चव्हाण यांनी वंध्यत्व तपासणी करून महिलांना मार्गदर्शन केले. या उपक्रमाला सह्याद्री हॉस्पिटलचे विश्वस्त अमित चव्हाण, चचेगावचे सरपंच, तज्ज्ञ डॉक्टर्स, तपासणी तंत्रज्ञ आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. हा उपक्रम केवळ तपासणीपुरता मर्यादित नसून आरोग्य जागरूकता आणि सामाजिक संवेदनशीलतेचे एक उत्कृष्ट उदाहरण ठरला.
कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार, कर्तृत्व, दातृत्व, नेतृत्व असं चौफेर संगम असणारं आपले लोकप्रिय आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले आणि धनलक्ष्मी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, ज्यांनी समाजसेवेचा वसा हाती घेतलेला आहे, आदरणीय दिलीप भाऊ चव्हाण यांच्या सहकार्यानं, मार्गदर्शनाखाली सह्याद्री सु सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल कराड व दादासाहेब चव्हाण विद्यासंकुल मसूर माळवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी चचेगाव मा चचेगाव गावामध्ये आम्ही आरोग्य शिबिर घेत आहोत आणि या आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. चचेगावचे ग्रामस्थ यांचं खूप मोठं सहकार्य या ठिकाणी लाभत आहे, कारण या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून लोकांना जास्तीत जास्त आरोग्य सेवा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि या ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या जे डायग्नोस करणार आहेत त्याच्यामध्ये एन्जिओप्लास्टी असेल, एन्जिओग्राफी असेल, मूतखडा लेझरच्या सहाय्याने फोडणं असेल किंवा डोळ्यासंदर्भात काही प्रॉब्लेम असतील, या अनेक विविध रोग रोगांचं निदान करण्याचा या ठिकाणी आपण प्रयत्न करतोय आणि चचेगावातील सग सर्व सर्व ग्रामस्थांना जास्तीत जास्त आरोग्यसेवा, मोफत आरोग्यसेवा देऊन, कारण काय या लोकांना बाहेर जाणं शक्य होत नाही, जे वृद्ध आहेत त्यांना बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये जाता येत नाही आणि काही आर्थिक अडचणीसुद्धा असतात आणि त्यामुळेच आम्ही या आमच्या सह्याद्री सु सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व ॲडव्होकेट दादासाहेब चव्हाण विद्यासंकुल यांच्या वतीनं मोफत आरोग्य शिबिर देत आहोत आणि याचा लाभ आमच्या चचेगावचे सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या उत्स्फूर्त अशा सहभागाने या ठिकाणी घेत आहेत. धन्यवाद.
हॅलो, नमस्कार. आज आमच्या गावामध्ये अ, सह्याद्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कराड यांच्या माध्यमातून व अ, अरुणाताई चव्हाण काकी यांच्या माध्यमातून अ, दादासाहेब चव्हाण विद्यासंकुल माळवाडी अ, ये- येथील सगळे अ, स्टाफ यांच्या अ, सहकार्याने आमच्या गावामध्ये एक अ, मोफत आरोग्य शिबिर राबवलं गेलं आहे. तरी यासाठी माझ आमच्या गावच्या लोकांचा खूप मोठा प्रतिसाद मिळाला. हे म शिबिर एवढं मोठ म्हणजे भव्य आहे की या शिबिरामध्ये लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांच्या ज्या आरोग्याच्या तक्रारी आहेत त्या सॉल्व करण्यासाठी प्रयत्न करत आहेत व सर्वांना सुविधा मिळावी याच्यासाठी प्रयत्न करत आहेत. तरी मी अ, सर्वांचे, अरुणाताई चव्हाण यांचे व अ, दादासाहेब चव्हाण अ, विद्यासंकुल यांचे सगळ्यांचे मी मनापासून अ, आभार मानते. त्यांना सर्वांना मी धन्यवाद देते की आमच्या गावामध्ये एवढं मोठं अ, शिबिर राबवलं गेलं. Thank you.
आज या ठिकाणी सह्याद्री स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्यामार्फत शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजना व्यतिरिक्त ज्या आजार आहेत लोकांना किंवा किंवा वृद्ध लोकांना, तरुणांना, अशाच्यासाठी आज या लोकांनी या ठिकाणी शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरासाठी या ठिकाणी त्यांचं संपूर्ण कुटुंब, त्यामध्ये दिलीप भाऊ असतील, त्यांचे चिरंजीव अमित भाई असतील, त्यांच्या पत्नी भाऊंच्या पत्नी अरुणाताई चव्हाण असतील, हे सर्वजण या ठिकाणी आज दिवसभर उपस्थित आहेत. आणि विशेष म्हणजे आमच्या ग्रामस्थाचे जे मुलं आहेत या मुलांनी चांगला या ठिकाणी त्यांची व्यवस्था केली आणि शिबिरासाठी जो प्रतिसाद पाहिजे असतो तो जवळजवळ आमच्या गावामध्ये साठ टक्क्यापेक्षा जास्त झालेला आहे. अजून लोकांची रीघ लागलेली आहे, लोक अजून येत येतच आहेत. तरी मी भावना विनंती केली की भाऊ, जोपर्यंत शेवटचा पेशंट संपत नाही तोपर्यंत या ठिकाणी शिबिर चालू ठेवायचं आहे, भले संध्याकाळी सहा वाजले तरी चालतील. आणि भाऊने ते मान्य केलेलं आहे.
धनलक्ष्मी फाउंडेशन दादासाहेब चव्हाण यांच्या माध्यमातून तसे अरुणाताई दिलीप भाऊ चव्हाण यांच्या सहकार्याने आज जो आमच्या गावामध्ये जो भव्य दिव्य असा आरोग्य शिबिर करण्यात आलं, त्या आरोग्य शिबिरामध्ये आमच्या गावातील सर्व बरेच जे आहे जे बरेच असे सेवेकरी आहेत त्यांनीसुद्धा ह्या शिबिराला खूप चांगल्या पद्धतीनं मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे. तसेच जेवढे रुग्ण आहेत त्या रुग्णांची सुद्धा सोय त्यांनी ज्या सांगितल्याप्रमाणे खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्यावरती उपचारसुद्धा चालू आहेत. आणि गावातील सर्व महिला तसेच वृद्ध जे आहेत त्यांच्यासाठी तसेच अरुणाताई दिलीपभाऊ चव्हाण यांनी ह्या जिल्हा परिषदेच्या वारुंजी गटातून ज्यांनी जे सेवा करत आहेत त्या सेवेसाठी खरंच खूप चांगला प्रतिसाद आमच्या गावातील लोकांनी दिलेला आहे. आणि इथून पुढे सुद्धा अरुणाताई दिलीपभाऊ चव्हाण यांनी आमच्या गावातील जी सेवा ज्या उपलब्ध होतील त्याच्यासाठी आम्हाला त्यांनी मदत करावी, तसे आम्हीसुद्धा त्यांच्या सहकार्याला तत्परपणे उभे राहू.